बिग बॉस मराठीमधून एक महत्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट म्हणजे बिग बॉस मराठीचा कॅप्टन आता बदलला गेलेला आहे आणि बिग बॉस मराठीचा नवीन कॅप्टन आता अरबाज पटेल बनलेला आहे. सूरज चव्हाणनी कॅप्टन बनण्यासाठी खूप प्रयत्न केले, खूप रौद्र रूप धारण केलं, परंतु अरबाज पटेलनं त्याला कतई मेळ लागू दिला नाही आणि त्याच्या ताकदीच्या जोरावर म्हणा किंवा त्याच्या दिमाकानं म्हणा, तो आता बिग बॉस मराठीचा नवीन कॅप्टन झालाय. अरबाजपेक्षा टॅलेंटेड इतरही काही कंटेस्टंट होते की जे कॅप्टन्सीसाठी मला वाटतं योग्य होते, परंतु अरबाज पटेलनं कॅप्टन्सीमध्ये बाजी मारलेली आपल्याला आढळून येते. आणि कोणाकोणाला असं वाटतंय की अरबाज पटेलच्या ऐवजी सूरज चव्हाण जर बिग बॉस मराठीचा कॅप्टन झाला असता तर आणखीच राडा झाला असता किंवा जास्त मजा आली असती, असं ज्याला वाटतंय त्याचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अरबाज पटेल आता कसा बिग बॉसची कॅप्टन्सी सांभाळेल हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सूरज चव्हाण विषयी तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.